कोळीचा 9 काढून टाका, 6 राय. मग कवर चाटेव नेत्याची, रातभर चाटेव. आता मी दादाला काही बोललो का? दादा म्हणजे राणे साहेबाला, मग तो बोलायला पाहिजे. मी निलेश साहेबाला काही बोललो का? मग तो बोलायला पाहिजे. तो नेत्याचा तो काय संबंध? तू काय वेगळ्या बेटातला जन्मालेला आहे का? वेगळ्या बेटात पैदा झाला का तू? दादाचं अस्सल रक्त आहे ना ते. ते मराठ्याला सोडून असं कस काय वागायला लागलं एकाएकीच? माझं एवढंच सांगणं आहे पुन्हा एकदा आता शेवटचं, दादाला म्हणजे मोठ्या राणे साहेबाला, दादा आणि निलेश साहेब, मी तुम्हाला आता तीनदा सांगितलं आतापर्यंत, त्याला समजून सांगा. आता मी हे उपोषणात, तुम्ही जर त्याला समजून नाही सांगितलं आणि ते नीट जर नाही राहिलं, त्याला असा लाल करतो ना एखादीशी, त्याला वाटत असं ना आम्हाला भेटेच ना, आमच्याकडे गुंडाच्या टोळ्या, आता मी कोलितो तो आहे कोट टोळ्या. मला माहित आहे तुझी दादागिरी कुठे रे, चेंबूरला होती ती बी उठली तुझी दादागिरी. आता लय झालं तर 4-2 जहाज चलते समुद्रात, सगळं माहित आहे मला तुझी कुंडली, ती बी देवारा होईन लवकरच. तू मला खोल घरात घुसायला लावू नको, तुला कोणी वाजतात भेटला नसन, पण मी अस्सल 96 कोळी मराठ्यांची अशी आवला दे का तो बुडच बशील. निलेश साहेबांनी दादाने त्याला एकदा सांगाव, नसता मी परिणामाचा विचार करणार नाही. आणि दादाला निलेश साहेबाला चांगला माहिती आहे पोट्ट काय चीज आहे. बस झालं आता, बस झालं, गळून गेलो मी. कवर मोबाईल दाखवतो, कोणचं स्टिकर काढायला लागलं दाखव मला. नाव लिहून घेतलं का पोलिसाचं? नाव लिहून घेतलं का पोलिसाचं? काय होतं त्याच्या बिल्ल्यावर लिहिलेलं तुम्ही लिहून घेतलं का? आंदोलन संपल्यावर मी लावतो चौकशी त्याची, तुम्ही टेन्शन नका. आता बदला अधिकारी घातल्यात मी असे माझ आलेले, तुला माहित नसेल आणखीन, मी माझ आलेले लय अधिकारी घातले आतापर्यंत, मी घालतो त्याला त्रास दिल्याबद्दल, त्याचं नाव लिहून घ्या. बस झालं, धन्यवाद. आता मग आता लाईट बंद करायचं करू द्या, आपला जनरेटर लावा, आपले मराठीचा अवलाद आहे, देवेंद्र फडणवीसचा वेगळा विषय.
काही ठिकाणी भगवं उपरणं असेल, त्याला पाणी दिलं जात नाहीये दुकानामध्ये आंदोलकाला. एका आंदोलकानेच ही गोष्ट लोकमतला सांगितलेली आहे.
देवेंद्र फडणवीसने किती त्रास दिला, लाईट बंद केली, भगवं उपरणं दिसल्यावर पाणी नाही दिलं, असे आदेश जरी दिले असले तरी आम्ही लढणार आहेत, आरक्षण घेणार आहेत. काय व्हायचं ते होऊ दे, पण आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडित नाही.
मंडळी, आपल्याला माहीतच आहे की मनोज जरांगे पाटील हे आता आंदोलन करायला मुंबई येथे आझाद मैदानावर गेलेले आहेत, परंतु त्यांच्यावर खेळी आणि काही राजडाव टाकत आहेत. तर आपल्याला त्यावरूनच समजायला पाहिजेत की देवेंद्र फडणवीस आणि नितेश राणे हे कशा प्रकारे चाल खेळत आहेत आणि रणनीती बनवत आहेत. तर यापासूनच आपला मराठा आंदोलनाला रोख असं बसल यावरही ते काम करत आहेत आणि त्यांना जेवायला खावायलाही पुरवठा होऊ नये याच्यासाठीही त्यांनी षडयंत्र टाकलेलं आहे आणि पोलीसवालेही त्यांच्यासोबत अन्याय करत आहेत. हे सर्व मिळून मिसळून आपल्या मराठ्यांवर अन्याय करत आहे. यावर आपण लवकरच तोडगा काढावा, अन्यथा याचे परिणाम खूपच वाईट होतील. यावरही मराठा आंदोलक काढत आहेत. यावरून आपल्याला काय वाटतं तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की.